अबोली या मालिकेच्या 12 जूनच्या भागामध्ये रमा सांगत असते, अबोली तू जेवून घे, कारण यांना यायला उशीर होईल. अजूनही क्रिश अंकुशचा पत्ता नाही आहे, उगाचच त्यांची वाट पाहत थांबू नकोस. यावरती अबोली म्हणते, नाही आई, एकतर सर माझ्याशी दिवसभरात बोलले नाही आहेत आणि त्यानंतर मी जेवून घेतलं तर मलाच खूप गिल्टी वाटेल, मी त्यांची वाट पाहते, ते आल्याशिवाय मी जेवणार नाही. असं म्हणत अबोली जेवणासाठी थांबलेली असते. तितक्यात तिथे अंकुश आणि क्रिश येतो. अंकुश क्रिश आल्यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही आलात? सर तुम्ही दिवसभर माझा फोन नाही उचललात, उद्या माझी केस आहे, तुम्ही बोला ना माझ्याशी, मला तुमच्या मदतीची गरज आहे. पण अंकुश काहीही बोलत नाही आणि रमा मला जेवायला असं म्हणत आत निघून जातो. मग अबोली म्हणते, क्रिश बघितलंस, हे असं वागतायत माझ्याशी. यावरती मग मात्र क्रिश म्हणतो, अबोली आज सरांसाठी दिवस खूप हेक्टिक होता, माहिती आहे का तुला? म्हणजे आज ना खरं तर शक्ती मेला आणि त्यामुळे तुझ्यावरचं संकट टळले. अबोली म्हणते, असं कुणाच्या मरणाचा आपण कधी आनंद करू नये, पण शक्तीच्या पापाची शिक्षा त्याला मिळालेली आहे. यावरती क्रिश म्हणतो, पण अबोली तू तर ग्रेटच आहेस, म्हणजे या सगळ्यामध्ये तू कुणाच्याही गाडीवरती बसून निघून जातेस, अगं कसं काय? शक्तीमुळे तुझ्या जीवाला धोका आहे, अंकुश सरांना तुझी किती काळजी वाटते. आणि उद्या अंकुश सर तुझ्यासारख्या एखाद्या मुलीला आपल्या बाईकवरती घेऊन जर का गेले तर तुला कसं वाटेल? यावरती अबोली म्हणते, काय बोलतोयस तू क्रिश? क्रिश म्हणतो, हो तेच तर मी बोलण्याचा प्रयत्न करतोय की तुझ्यासारखी मुलगी जर अंकुश सरांच्या गाडीवरती मागे बसली तर तुला कसं वाटेल? तू खूप मोठी चूक केलीस हा अबोली, स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीस म्हणून अंकुश सर तुझ्यावरती चिडलेत. अबोली म्हणते, क्रिश मला कळतंय मी चुकले, पण इतकं कुणी रागवतं का? मग अंकुश आता जेवणासाठी बाहेर येतो. अबोली त्याच्या बाजूला बसते, सर आता तरी तुम्ही बोला ना माझ्याशी, असं काय करताय? असं म्हणत ती अंकुशला गळ घालत असते बोलण्यासाठी. पण या वेळेला अंकुश काही अबोलीचं ऐकायलाच तयार नसतो. तो आता अबोलीच्या बद्दल बोलतच नाही आणि त्याला आता भाजी हवी असते. तो म्हणतो, रमा भाजी वाढ. रमा भाजी वाढणार तर अबोली सांगते, आई तुम्ही थांबा मी भाजी वाढते. असं म्हणत अबोली भाजी वाढण्यासाठी पातेलं पुढे घेते. एक चमचा भाजी वाढते, अंकुश बास बोलत नाही. दुसरा चमचा भाजी वाढते, अंकुश बास बोलत नाही. 3-4 चमचे भाजी, अख्खी भाजी अंकुशच्या ताटात घातल्यावरती अंकुश म्हणतो, पुरे रमा पुरे. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली म्हणते, सर इतकं काय झालंय हो तुम्ही माझ्याशी न बोलण्यासाठी? ठीक आहे, आत्तापर्यंत जोपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलत नाही मी सुद्धा तुमच्याशी बोलायला येणारच नाही. असं म्हणत अबोली उठते आणि आतमध्ये निघून जाते. त्यावरती अंकुश म्हणतो, रमा ही भाजी काढ. त्यावरती रमा म्हणते, अंकुश अरे किती हे करशील, म्हणजे ती इतकं तुला विनवण्या करती आहे तरीसुद्धा तू काही ऐकायला तयार नाहीयेस. अंकुश तुझं हे वागणं मला काही पटत नाहीये बरं का, असं म्हणत रमा अंकुशवरती चिडते. त्यावरती अंकुश मात्र आता अबोलीसोबत बोलायला तयार नसतो, त्याला त्याच्याच मनातली गिल्ट खात असते. आता दुसरा दिवस उजाडतो. दुसऱ्या दिवशी कोर्टाची हिअरिंग असते, म्हणून कोर्टाच्या हिअरिंगच्या वेळेला खरं खोटं काय आहे, सुमी खरं बोलत होती का, जे तिने स्टेटमेंट दिले ते बरोबर आहे का, याची शहानिशा करण्यासाठी अबोली आता परसूला भेटायला जेलमध्ये येते. अबोली ज्या वेळेला परसूला भेटायला जेलमध्ये येते, परसूला ती म्हणते मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. परसू म्हणतो, ताई खरं सांगू का, तुम्ही माझी ही केस लढताय ना त्यामुळे मला आता खात्री पटलेली आहे की या सगळ्यामधून मी सुटणार. अबोली म्हणते, तुम्ही न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवा म्हणजे सगळं ठीक होईल. यावरती परसू म्हणतो, न्यायव्यवस्थेवरती नाही, माझा तुझ्यावरती विश्वास आहे ताई, तू मला या सगळ्या प्रकरणातून सोडवशील. अबोली म्हणते, हाच विश्वास आपल्याला नक्कीच काहीतरी चांगलं देऊन जाईल. मी तुला एक गोष्ट विचारते परसू, त्या प्रश्नाची खरी खरी उत्तरं दे. यावरती आता परसू म्हणतो, विचार ना ताई. मग अबोली सांगते, त्या दिवशी जेव्हा तू सावकाराकडे गेला होतास तिथली कोणतीही गोष्ट तुझ्याकडून सुटले का मला सांगण्याची? त्यावरती परसू म्हणतो, नाही, मी सगळं खरं खरं सांगतो आहे. मी त्या दिवशी खरंच काही केलं नाही. कागदपत्र आणण्यासाठी मी ज्या वेळेला घरी गेलो त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं होतं की ते कागदपत्र म्हणजे चुकीच्या माणसाचे आहेत. मग मी पुन्हा फिरलो तर मी हे सगळं पाहिलं. मी जे सांगितलं त्यातला शब्द आणि शब्द खरा आहे. अबोली म्हणते, पण त्या दिवशी तुझ्या हाताला काही लागलं होतं ना? यावरती परसू म्हणतो, हो ताई, माझ्या हाताला लागलं होतं. अबोली म्हणते, तुझ्या डाव्या हाताच्या अंगठ्याला लागलं होतं ना? परसू म्हणतो, नाही नाही, डाव्या हाताच्या नाही, माझ्या उजव्या हाताच्या अंगठ्याला लागलं होतं. पण ताई हे तुला कसं माहिती? यावरती अबोली म्हणते, ते महत्वाचं नाहीये. यावरती परसू म्हणतो, पण आज अबोली ताई कोर्टाची हिअरिंग आहे, मग तू इथे काय करतेस? अबोली म्हणते, काही गोष्टी तुला भेटून मला जाणून घ्यायच्या होत्या. मग अबोली शहानिशा करत असते की परसूची बायको सांगते ते आणि परसू परसू बोलतोय ते, या दोघांमध्ये तथ्य आहे की नाही. पण अबोलीच्या लक्षात येतं की परसू सांगतोय ते आणि परसूची बायको बोलत होती ते सगळं खरं आहे. मग ती त्याचा अंगठा बघते आणि घरी येते. घरी आल्यावर ती मनवा तिला म्हणते, मला वाटते अबोली वहिनी या केसमध्ये जरा तू जास्तच इन्व्हॉल्व झालीस का, म्हणजे या केसचा तू जरा जास्तच विचार करतेस का? यावरती अबोली म्हणते, नाही मनवा, म्हणजे ना परसू खरं बोलतोय हे मला सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे ही केस ना मी अचूक पद्धतीने लढणार आहे, तू नको काळजी करूस, ही केस माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असं म्हणत आता मात्र अबोली मनवाला समजावते. त्यानंतर अबोली कोर्टात जायला रेडी होते.
पांढरी साडी नेसते आणि आता ती अंकुशसोबत काहीतरी बोलण्यासाठी येते आणि सर, आता माझी कोर्टाची हेरिंग आहे, निघायचं ना आपण? पण अंकुश लक्ष देत नसतो. तितक्यात तिथे राघू येते आणि ती सुद्धा क्रिशला काहीतरी विचारते. क्रिश पण उत्तर देत नसतो. त्यावरती अंकुश म्हणतो, काय रे क्रिश, राघू तुला काहीतरी विचारते ना, तुला ऐकू येत नाही का? ते क्रिश म्हणतो, अच्छा अंकुश सर, म्हणजे तुम्हाला
येतंय ना, म्हणजे मला वाटलं तुम्हाला अबोली काय बोलते ते ऐकू येत नाहीये, असं म्हणत क्रिश उलटा टोमणा लगावतो. यावरती अबोली म्हणते, क्रिश, तू आमच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये पडू नकोस. नवरा बायकोच्या भांडणामध्ये तिसऱ्याने कधी पडू नये. पण हां, तुला एक सांगते मी, बायकोवरती इतका राग पण धरून ठेवू नये. बायको जरी चुकली ना तरी चुकीची माफी करून टाकावी, इतका तिच्याबद्दल मनामध्ये अढी ठेवू नये, असं म्हणत अबोली क्रिशला बोलत असते, पण ते अंकुशला लागत असतं. आता इकडे अंकुशकडे बघत अबोली खूपदा माफी मागते, खूपदा बोलण्याची विनंती करते. फायनली अबोलीची सहनशक्ती संपते आणि अबोली म्हणते, झालं, आता ना मी बोलायला येणारच नाही आहे. आता जोपर्यंत अंकुश सर मला कोर्टात जाण्यासाठी बेस्ट ऑफ लक देत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. अंकुश सरांचं बेस्ट ऑफ लक मिळेपर्यंत मी अजिबात कोर्टात जाणार नाही, मी आतमध्ये बसते, असं म्हणत फायनली आता अबोली आतल्या रूममध्ये जाऊन बसते. अंकुशचा नाईलाज होतो. इकडे तोपर्यंत सुमी आणि आता आजीबाई दोघीजणी केससाठी निघतात. तर आजी म्हणते, सुमे, तू कुठे निघालीस? सुमी म्हणते, आज कोर्टात केस आहे ना. आजी म्हणते, तू यायची काही गरज नाही आहे. यावरती सुमी म्हणते, असं कसं, मला यायला हवे तिकडे, काय घडतंय हे कळायला पाहिजे. पण आजी का कुणास ठाऊक सुमीला या सगळ्या प्रकरणातून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती सांगते, पोराला किती दिवस शेजाऱ्यांच्या जीवावरती टाकून तू इथे थांबशील? ते काही नाही, जा तू घरी, पोरगा आहे ना घरी, निघ. सुमी म्हणते, पण शेजारी मला म्हटलेत की मी त्यांना अचूक सांभाळेन किंवा मी त्यांना सांभाळेन, तुम्ही का मला पाठवताय? आजी ऐकायला तयार नसते, ती हट्टाला पेटते आणि सुमीला तू कोर्टात यायचं नाही, ताबडतोब घरी जा, पोराला सांभाळ, असं म्हणत मात्र आता ती सुमीला जाण्यासाठी सांगते. तोपर्यंत इकडे आता अबोलीने जायचं म्हणजे सांगितलेलं असतं की जोपर्यंत Ankush sir best of luck देत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. म्हणून अंकुश आत येतो. अबोली असं म्हणत तो अबोलीकडे पाहतो. अबोली त्याच्याकडून पाठ फिरवते. अंकुश म्हणतो, खरं तर
तुझ्यावरती चिडलेलोच नाही आहे अबोली, मी चिडलो स्वतःवरती, मी स्वतःवरती चिडलोय. खरं सांगू का तर या सगळ्या प्रकरणामध्ये मला माझीच गिल्ट वाटते आहे. मी तुला गमवण्याच्या भीतीने हे सगळं करतोय. मला खूप भीती वाटते की माझ्यामुळे त्या शक्ती तुझ्यापर्यंत पोहोचला, तो शक्ती तुझ्यापर्यंत पोहोचला इतकंच नाही अबोली, तर त्याने तुझ्यावरती वार केला. एकदा मी सोनियाला गमवलंय, माझं खरं प्रेम माझ्यापासून हिरावून घेतलंय आणि त्यानंतर मी कसा सावरलोय अबोली हे तुलाच माहिती आहे. तुला हे सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि तुला गमवण्याची भीती माझ्यासाठी खूप मोठी होती. म्हणजे मीच त्याला आणलं इकडे शक्तीला आणि मी शक्तीला इकडे आणल्यामुळे तुझ्या जीवाला धोका झाला.
हे मला अजिबात सहन होत नाहीये अबोली, आणि त्यासाठी मी स्वतःवरती चिडलोय. अबोली म्हणते, सर तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. अंकुश म्हणतो, हे बघ तुझी कोर्टाची केस आहे ना, तू कोर्टाच्या केसला हसतमुखाने जा, तुला जिंकलेलं मला पाहायचं आहे. आणि असं म्हणत अंकुश अबोलीला जवळ घेतो. अबोली मिठी मारते आणि रडायला लागते. क्षणात अबोली आणि अंकुशमधले सगळे दुरावे, सगळे गैरसमज मिटलेले असतात. आणि आता अंकुश अबोलीला म्हणतो, तुझ्या आयुष्यातली ही खूप महत्त्वाची केस आहे मनवानंतरची. यावरती अबोली म्हणते, हो सर, मला खूप भीती वाटते. अंकुश म्हणतो, हे बघ मला न जायला लेट होते पोलीस स्टेशनला. अबोली म्हणते, हे काय सर, माझी पहिली केस आणि तुम्ही नाही का माझ्यासोबत येणार? अंकुश म्हणतो, नाही, या वेळेला खरंच मला तुझ्यासोबत यायला जमणार नाहीये, त्यामुळे मी न मला सध्या तरी आत्ता जायला लागेल. अबोली म्हणते, सर असं काय करताय? अंकुश म्हणतो, हो अबोली, मी आत्ता सध्या तुझ्यासोबत येऊ शकत नाही. असं म्हणत अबोलीला अंकुश आता मी कोर्टात येणार नाही असं सांगून निघतो आणि तू केस ही चांगली लढ, ऑल the best असं अबोलीला बेस्ट ऑफ लक देतो. मला महत्त्वाचं काम आहे असं सांगतो. अबोली म्हणते, सर मला टेन्शन आलंय, पण नक्कीच मी हे केस लढेन. यावरती अंकुश म्हणतो, म्हणजे विरोधी वकील कोण आहे? अबोली म्हणते, कोणीतरी श्रेयस मराठे आहे. यावरती आता अंकुश म्हणतो, अच्छा मी नाव ऐकलंय त्याचं, चांगला वकील आहे तो. यावरती मग मात्र अबोली म्हणते, म्हणजे कॉम्पिटिशन टफ होणार आहे. यावरती अंकुश म्हणतो, जी मुलगी देवदत्त खांडेकर याच्यासारख्या मातब्बर वकिलाला हरवू शकते ना, ती मुलगी सगळ्यांना हरवू शकते, तुझ्यासाठी हे टफ नाहीये. मग अंकुश निघतो. अबोली कोर्टात येते. अबोली कोर्टात आल्यावरती आजीबाई भेटल्यावरती अबोली म्हणते, चला आता कोर्टाची हिअरिंग सुरू होईल, आपण आज जाऊन बसूया. पण सुमी सुमी कुठे आहे? सुमी नाही का आली? यावर ते आजी म्हणते, नाही, तिचं लेकरू आहे ना, मग लेकरापाशी कुणीच नाही म्हणून सुमी नाही आली, असं आजी खोटंच सांगते. मी सुमीला येऊ नको म्हटले असं सांगतच नाही. आणि त्यामुळे आता मात्र अबोली म्हणते, ठीक आहे चला आपण आज जाऊया. आजीबाई अबोलीपासून पण काहीतरी लपवत असतात हे मात्र अबोलीच्या अजूनही लक्षात नसतं आलं. मग मात्र कोर्टात आल्यावरती आजीबाई बसतात आणि आता अबोली आजीबाईंच्या जवळ येते. आजी म्हणते, मी ऐकलंय की दुसरे वकील आहेत ते खूप पैसे घेऊन ही केस लढतात, त्यांनी रगड पैसे घेतलेत केस लढण्यासाठी. अबोली म्हणते, हे बघा काहीही असलं ना तरी आपली बाजू सत्याची आहे ना, तर सत्यावरती कुणीही कुरघोडी करू शकत नाही. माझा पूर्ण विश्वास आहे की परशुने काही नाही केलंय. असं म्हटल्यावरती आजीबाईंना ठसका लागतो. आजीबाई काहीतरी लपवत असतात, अजूनही हे लक्षात यायला वेळ जाणार असतो. तोपर्यंत अबोलीला अंकुशचा फोन येतो. अंकुशचा फोन आल्यावरती मग मात्र अबोली फोन ते, सर Thank you, तुम्ही मला फोन केलात. अंकुश ऑल the best देतो आणि आले का विरोधी वकील? यावरती अबोली म्हणते, नाही, वेळ तर झालाय, पण तुमचे अजून श्रेयस मराठे हे वकील काही आलेले नाही आहेत. तोपर्यंत श्रेयस मराठेची एंट्री झालेली असते. श्रेयस मराठे दमदार एंट्री करत आता मात्र कोर्टामध्ये येतात आणि त्यानंतर अबोली आणि श्रेयस मराठे यांसमोरासमोर येतात. अबोली आणि श्रेयस मराठे हे समोरासमोर येतात. दोघांच्या धडक होते, सगळे कागदपत्र खाली पडतात. आता श्रेयस अबोलीकडे पाहतो आणि अबोलीला आठवतं, हा तोच माणूस आहे ज्याला आपण धमकी दिली होती. अबोली म्हणते, तुम्ही इकडे? यावरती आता मात्र श्रेयस म्हणतो, तुला जिंकायला आलोय. अबोली म्हणते, काय? यावरती श्रेयस म्हणतो, म्हणजे तुझ्या विरुद्धची ही केस जिंकायला आलोय. असं म्हटल्यावरती अबोली आणि श्रेयस हात मिळवणी करतात, एकमेकांना ऑल the best देतात. आता श्रेयस आणि अबोली यांच्यामध्ये कोर्टाची रंगत पाहायला, कोर्टामध्ये होणारा हा छानपैकी नोकझोकचा कार्यक्रम पाहायला मालिकेमध्ये खूप मोठी धमाल येणार आहे.